निवडणुकीच्या धामधुमीमध्ये शेतकऱ्यांचा पीक विमा हा रखडला गेलेला आहे. शेतकरी दुष्काळाचा झडा हा सोसत असून पीक विम्याची आतुरतेने 4 ते 6 महिन्यापासून चातकासारखी वाट बघत आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना पीक विमा हा खरंच मिळेल का? चातकासारखी वाट बघणाऱ्या शेतकऱ्यांना पीक विम्याची कंपनी पीक विमा धारक शेतकऱ्यांना पीक विमा नुकसानधारक शेतकऱ्यांना पीक विमाचे जे लाभार्थी आहे शेतकऱ्यांना जो पीक विमा धारकमध्ये शेतकऱ्यांना 1 रुपयामध्ये पीक विमा काढला त्या शेतकऱ्यांना खरंच पीक विम्याचे पैसे ह्या एप्रिल महिन्याच्या पहिल्या हप्त्यामध्ये मिळणार का, या संबंधित संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेण्याचा प्रयत्न करूया. निवडणुकीची रेलचेल सुरू आहे. शेतकरी मोठा संकटामध्ये आहे. शेतकऱ्याचा दुष्काळाचा झडा हा सोसत आहे. पीक कुठंतरी करपत आहे. शेतकऱ्यांच्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे पिकं नेस्तनाबूत झाले. शेतकऱ्यांच्या बागा खराब झाल्या. शेतकऱ्यांच्या पपईच्या पपई खराब झाली. शेतकऱ्यांच्या केळी बागा सुद्धा नष्ट झाल्या. शेतकऱ्यांचा संत्रा खराब झाला. शेतकऱ्यांनी एक ना अनेक अशा शेतकऱ्यांवर नैसर्गिक संकटाचा कोसळ कोसळत आहे. पण शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीकडून शेतकऱ्यांचा पीक विम्याचे पैसे अदा करण्यात हे येत नाही, हा मोठा प्रश्न आहे. संकट हे शेतकऱ्यांच्या पाठीशी असून देखील पीक विमा कंपनीकडून पीक विम्याची रक्कम अदा करण्यामध्ये हयगय सुरू आहे. यामध्ये शेतकरी हा मोठा संकटामध्ये रखडला जातो आहे. एकीकडे निवडणुकीची धामधूम सुरू असताना पीक विम्याचे पैसे आज येईल उद्या येईल, आज येईल उद्या येईल, पाठपुरावा सुरू आहे असं कुठंतरी कोणत्या तरी खासदाराचं सोशल मीडियावर वक्त होत आहे. तर आतापर्यंत का केलं ह्या देखील मोठा प्रश्न आहे. 6 महिने होऊन गेले. खरीपामध्ये मोठ्या आशेने शेतकऱ्यांनी पीक विमा 1 रुपयामध्ये काढला. केंद्र सरकारची योजना आहे की शेतकऱ्यांना कमीत कमी पैशामध्ये शेतकऱ्यांना मोठा पीक विमा हा काढता यावा यासाठी सरकारने तरतूद केली. पण त्या 1 रुपयामध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये शेतकरी हा कसाबसा बसला. त्यामध्ये कुठंतरी शेतकऱ्यांच्या पीक विम्याचे पिकांचे नुकसान झाले तेव्हा शेतकऱ्यांनी ऑनलाईन व ऑफलाईन दोन्ही पद्धतीने शेतकऱ्यांनी तात्काळ कंप्लेंट केली 72 तासाच्या आत. त्यानंतर पीक विम्याचा अधिकारी बांधावर आला, शेतावर आला, त्यानं पाहणी केली, शेतपिकाची आकडेवारी ठरवली, किती टक्के नुकसान झाले, किती टक्के पीक सुरक्षित आहे, किती टक्के शेतकऱ्यांचं पीक वाया गेलं नैसर्गिक संकटामुळे, त्या देखील आकडेवारी जाहीर केली, टक्केवारी केली, त्यामध्ये नुकसानीचा पंचनामा नोंदविला. आता मदत मिळणार, नुकसानीची परतफेड कधी होईल या संभ्रमामध्ये शेतकरी हा आजपर्यंत थांबला आहे. शेतकऱ्यांना आज मिळेल उद्या मिळेल, आज मिळेल उद्या मिळेल, पाहता पाहता 31 मार्च संपुष्टात आला आणि 1 एप्रिलचा महिना हा सुरू झाला. तर आता शेतकऱ्यांना 6 महिन्याचा 4 महिन्याचा काळ हा लोटला गेलेला आहे. तर आता कधी शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार हा मोठा प्रश्न आहे.
निवडणूक सुरू आहे, निवडणुकीची चर्चा सुरू आहे, निवडणुकीचा प्रचार सुरू आहे जोरदार, पण शेतकऱ्यांचा पीक विमेचा प्रश्न हा कोणत्याही मोर्चामध्ये किती कोणत्याही सभेमध्ये ऐकायला बघायला मिळत नाही किंवा कर्जमाफीचा प्रश्न हा कोणता विरोधी पक्ष किंवा सत्ताधारी पक्ष असो, शेतकऱ्यांचा प्रश्न हा रेटून सांगायला तयार नाही. पण शेतकऱ्यांना योजनेचा अमाप असा फुगा फोडायला सरकार हा कधीही समोर असतो. पीक विम्याचं घोंगडं हे ओलं असलं तरी पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग झाली नसल्यामुळे शेतकऱ्यांना आता कधी पीक विमा मिळणार आहे या संबंधित संपूर्ण संभ्रममध्ये शेतकरी हा जगतो आहे. आज मिळेल उद्या मिळेल, आज मिळेल उद्या मिळेल या संकटामध्ये शेतकरी पूर्ण होरपळला आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तरी शेतकऱ्यांना पैसे हे वर्ग होईल, कर्जमाफीचा भरणा करायच्या पूर्वी तरी शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे हे खात्यातील राज्यामध्ये 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 1 रुपयामध्ये पीक विमा काढला, पण त्याच शेतकऱ्यांना आता पीक विमा न भेटण्याची चिंता हा व्यक्त होत आहे की शेतकरी आता काही शेतकऱ्यांना आशा सोडली आहे की आज मिळेल का उद्या मिळेल, आज मिळेल उद्या मिळेल. या माध्यमातून बातम्या प्रसारित होता होता त्यांचे कान भरून गेलेले आहे. आता हे पीक विम्याची रक्कम मिळणार आहे हे देखील स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, अग्रिमचे काही ठिकाणी पैसे हे वाटप केलेले आहे सोयाबीन पीक विम्याचे, पण अग्रिम देऊनच शेतकऱ्यांचा काही होणार आहे. लाखोचं नुकसान झालं, हजारात मदत मिळते शेतकऱ्यांना. मोठ्या प्रमाणात दुष्काळाच्या योजना दुष्काळ मिळेल अशा परिपत्रक देखील काढतात, पण शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे वर्ग होतपर्यंत काही भरोसा नाही. जोपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे वर्ग होत नाही तोपर्यंत कोणतीही प्रकारची मदत हे घोषणा करून काही फायदा नाही. जोपर्यंत सत्यात ग्रामीण लेवलवर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जोपर्यंत पैसे हे जमा होत नाही तोपर्यंत योजनेचा हा असा अमाप असा फुगा फोडून काही फायदा नाही. मागील काही दिवसापासून पीक विम्याचे पैसे आज येईल उद्या येईल, आज येईल उद्या येईल याप्रमाणे शेतकरी हे मोठ्या आतुरतेने वाट बघतात. किमान कर्ज भरण्यासाठी थोडीफार किरकोळ अशी मदत होईल, तुटपुंजी मदत होईल याप्रमाणे शेतकरी हा वाट बघत होता. पण कर्ज भरण्याची मुदत देखील संपली, पण काय कर्ज पीक विम्याची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग झाली नाही. याच्यामध्ये कुठंतरी शेतकऱ्यांच्या विषयी कंपनीचे धोरण व सरकारचे धोरण कुठंतरी चुकीचे आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्यास इतका विलंब होत आहे. याचं कुठेतरी तारतम्य सरकारने करायला पाहिजे. कुठंतरी निकष व अटी ह्या पीक विमा कंपनींना लागू केल्या पाहिजे, ज्यामुळे शेतकऱ्यांना योग्य वेळेत योग्य पीक विमा हा मिळाला पाहिजे. जशी नुकसान भरपाई, जशी क्लेम झाली, नुकसान झाले तर शेतकऱ्यांना 72 तासाच्या आत क्लेम करायचे आहे, त्याचप्रमाणे 2 ते 3 महिन्याच्या आत शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे पैसे हे मिळालेच पाहिजे. हे जाचक अट पीक विमा कंपन्यांना देखील लागू झाली पाहिजे.
ज्यामुळे कंप्लेंट केल्याबरोबर 3 महिन्याच्या आत म्हणजे 90 दिवसाच्या किंवा 100 दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याचे पैसे पूर्णतः वर्ग झाले पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटल्यास कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवीन नवीन बातमी व शेतीविषयक विषयावर आपण माहिती आपण घेऊन येत असो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.